नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झाल्यानंतर अजित पवार काही आमदार सोबत घेत महायुतीत सहभागी झाले होते. त्या ठिकाणी त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. अजित पवारांनी वेगळी चूल मांडल्यानंतर शरद पवारांनी पुन्हा महाराष्ट्रभर दौरा करत उर्वरित नेते, पदाधिकारी यांना जोडून घेत त्यांना विश्वास आणि बळ दिलं. त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 10 पैकी 8 खासदार निवडून आले. तसेच आता विधानसभेला अनेकांना तुतारी या चिन्हावर लढण्याची इच्छा आहे. त्यामुळे बंड झाल्यावर काहीशी शांत झालेले पवार आता आगामी विधानसभेला राज्याचा चेहरामोहरा बदलण्यासाठी प्रयत्नशील आहेत. दरम्यान माध्यमांशी बोलत असताना शरद पवार यांनी पक्षातील बंड आणि अजित पवारांच्या निर्णयावर आपली भूमिका मांडली आहे. शरद पवार म्हणाले की अजित पवार यांनी साथ सोडल्यानं धक्का बसला नाही, पण अस्वस्थता वाटली. अजित पवार एकटेच नाही तर त्यांच्यासोबत विधिमंडळातील 25 ते 30 सभासद गेले. अनेकांच्या निवडणुकीच्या यशासाठी तिथे गेलो असेन. त्यांच्यासाठी भाषणं केली असतील. गेल्या 5-10 वर्षात त्यांना गुमराह केलं असेल. अजित पवार त्याच्यातील एक घटक, असं शरद पवार यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान ते पुढे म्हणाले की हे लोक सोडून जातात. विधिमंडळात ज्यांच्या विरुद्ध ते निवडून आले, ज्या भूमिकेला त्यांनी विरोध केला, तीच भूमिका घेऊन ज्यांच्या विरुद्ध लढले त्यांच्याच दारात बसले. त्यामुळे अस्वस्थता वाटते. लोकांना जी कमिटमेंट केलेली आहे त्याच्याशी सुसंगत पावलं टाकली जात नाहीत. त्यामुळे अस्वस्थता असते, असंही शरद पवार यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे.